आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
एस एल ॲडव्हेंचरच्या गिर्यारोहकांकडून समुद्र किनाऱ्यावर असणाऱ्या एकमेव सुळक्यावर यशस्वी चढाई. पुणे येथील प्रसिद्ध गिर्यारोहण टीम एस एल ॲडव्हेंचर यांच्या माध्यमातून व एव्हरेस्टवीर लहू उघडे यांच्या मार्गदर्शनाखाली याआधी महाराष्ट्रामध्ये अनेक यशस्वी साहसी मोहिमा झालेल्या आहेत. यावेळी या टीमनं कोकणातील समुद्र किनारपट्टी जवळ असणारा एकमेव सुळका सर करण्याचे ठरवले. ही मोहीम नैसर्गिकदृष्ट्या समुद्र किनारपट्टी जवळील खडक व जोरानं धडकणाऱ्या लाटा तसेच दमट वातावरण, ठिसूळ खडक यामुळे जोखमीची मानली जाते. येणाऱ्या भरती व ओहोटीमुळे या मोहिमेतील संघर्ष अजूनच कठीण होऊन जातो. पण यामागील साहसी मोहिमेचा असणारा अनुभव व चिकाटीच्या जोरावर या गिर्यारोहकांनी ही मोहीम करण्याचं ठरवलं. याआधी इथं पहिल्यांदा रत्नागिरी येथील जिद्दी ट्रेकर्सच्या गिर्यारोहकांनी यशस्वी चढाई केली आहे. या मोहिमेसाठी अरविंद अनंत नवेले व अमरीश ठाकूर देसाई यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या मोहिमेमध्ये ती एकूण तेरा गिर्यारोहकांनी सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे या मोहिमेत सहभागी झालेल्या सोळा वर्षीय बालगिर्यारोहक रोम लहू उघडे यानं स- पहिल्याच प्रयत्नात हा सगळा सुळका यशस्वीरित्या सर केला. मोहिमेतील सदस्यांनी पुणे येथून रात्री साडेबारा वाजता रत्नागिरीसाठी प्रवास चालू केला. सकाळी नऊ वाजता सर्वजण सुळक्याच्या पायथ्याला पोहोचले. आजूबाजूचा अंदाज घेतला. छत्रपती शिवाजी महाराज व श्री गणरायाला वंदन करून तुषार दिघे व योगेश काळे यांनी सुळका पार करण्यासाठी सुरुवात केली. काही वेळातच या दोघांनी सुळक्याचा माथा गाठण्यास यश मिळवलं. त्यानंतर शैलेश थोरवे, संकेत दिघे, केदार खर्डे, ऋतिक खैरे यांनी मागोमाग सुळका सर केला. दुपारी उन्हाचा तडाखा वाढत चालला होता व समुद्राला आलेल्या भरतीमुळे काही गिर्यारोहकांना चढाई करण्यासाठी वाट पाहावी लागली. त्यानंतर प्रसाद बागवे, तेजस नाईकवाडे, अमित वैद्य यांनी चढाई केली. या मोहिमेच्या सर्व जबाबदाऱ्या स्वप्नाली उघडे व श्रेया बोडके सांभाळत होत्या. अशा प्रकारे एक अनोखी मोहीम पुन्हा एकदा साहसी गिर्यारोहकांनी यशस्वीरित्या पूर्ण केली.